बाबा इथं बसलेत बघा. बाबा बघा, बाबा येऊन बसले बघा मित्रांनो. बारा मी आता आंघोळ कपडे कपडे घातले, तर आता आपण चाललो नागवाला. माझ्या मामाच्या पोराचं लग्न आहे, तिकडे चाललं बघा. गाडी बाहेर काढायची चालू आहे. गाडी बाहेर काढल्यावर निघत बघा. तर आजी आजी नाही आले, बाबा येलेत, आजोबा आजोबा येलेत, आजी इथं आहे. बघा, ही बॅग घेऊन चाललो.
जावा जा जा.
जावा नाही तर चला भेटू, गाडीत गेल्यावर भेटू. हो मित्रांनो, हे लिंबा गणेश आहे. मित्रांनो, आपण आलो मांजर सुंब्या. बघा इकडे पाईप पाईप बघायचा आहे, पाईप घ्यायचा आहे. गाडी इथे उभा आहे बघा मित्रांनो. आजोबा हा का इथे फोन लावलाय. मांजर सुंबा बघा असा. आपण आलोत बघा नागोबाला. बघा इकडे मासे आहेत बघा. बघा इकडे मासे आहेत बघा मित्रांनो. अहो मित्रांनो, ह्यात मासे आहेत. आलोत बघा आपण नागोबाला. बघा इथं फोटो आहेत गणपतीचे त्यांचे. तर आपण आतमध्ये नंतर जाऊ. महादेवाचा फोटो आहे बघा तिथं वर आहे बघा. बाबा इथं बसलेत बघा. बाबा बघा, बाबा येऊन बसले. तर आलो.
नागेश्वर मंदिर.
नावाचा बघा मित्रांनो.
मोरगाव.
मोरगावला आहे बघा. इकडं मोरगाव धरा आहे ना, ह्यात हे आहेत, मोरले आहेत.
आतमध्ये जाऊन काढायचं असलं.
असं लय मोठं आहे, पण थोडं थांबून आतमध्ये जाऊ, लगेच नका. तर बाबाच्या आता आपण फोटो काढू आतमध्ये बघा. असं view आहे बघा मित्रांनो. हो मित्रांनो, असं आहे. इकडे लग्नाची तयारी चालू आहे. बघा मित्रांनो, महादेवाचं आतमध्ये मंदिर आहे.
चालू झालंय. तर बघा मित्रांनो, भेटू थोडं थांबून आपण. तर बघा मित्रांनो, झालंय. तर आता आपण भेटू पाया पडून.
राम राम. आणून दिला डबडं. ए, ए, तिकडे डबडं फेकून देशील.
12 वर राव तिकडं. हे महादेवाला धुतलेलं पाणी येत आहे.
सूचना, महादेवाला वेढा घालू नये. हा.
महादेवाला वेढा घालू नये. 12 बघितलीच नाही राव.
चौकून घेतला का?
12 बघितलीच नाही. बघा मित्रांनो, आपण 12 दाखवतो तुम्हाला. इकडं 12 आहे. या डानला पण 12च नाही बघितली. हे 12च आहे ना?
ही.
हा. बघा मित्रांनो, 12. 12 आहे बघा मित्रांनो.
जाऊया, भेटू तुम्हाला. किती पाते वा, किती मोठाले आका काय.
त्या बाईला बोलायचं राहिलं का?
तिला आता संध्याकाळी नेऊन बोला.
तिच्या आईला तिथं तर बोलायला राजी नाही.
पाते बघा मित्रांनो, 300 फुटाचा एक पात आहे बघा मित्रांनो. आका ह्यांच्या गोडाऊन आहे. येऊन नाही देत. आपण कालच घरी आलतो, तर आपण काय ब्लॉग घेतला नाही, तर आता आपण गेलो. तर बाबा भेटू आज उद्याच्या ब्लॉग, आजच्या ब्लॉग मध्ये. तर बाय बाय मित्रांनो.